जनतेच्या आधारावर पैसे तुम्हाला मिळाले पाहिजेत. त्यामुळे कोणतरी सांगत असेल की ह्याचा पालकमंत्री आहे, त्याचा पालकमंत्री आहे, त्याचं सरकार आहे, ह्याचं सरकार आहे, काय फरक पडत नाही, काही फरक पडत नाही, काही म्हणजे काही फरक पडत नाही. आणि म्हणून ही नगरपंचायत आपल्या नगरसेविका, आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सबुरी थरवल म्हणजे मुन्नाच्या सौभाग्यवती. मुन्ना काय रे, एक तर तुम्ही सगळी आश्वासनं दिली, पण त्याच्यामध्ये विमानतळ आणतो म्हणून तर काय सांगितलंच नाही. बाकी सगळे आश्वासन आहे, पण विमानतळाचं नाही, कारण विमानतळ इकडेच आहे. बरोबर आहे का नाही? मग आता काय राहिले शिल्लक बाकी? विमान विमानतळ इकडं आहे. आमचा बंड्या बोरुकर असेल, मुन्ना थरवाल असेल, आमचा जनक असेल, आमचा गोट्या छोट्या गव्हाणकर असेल, इथं राजू जाधव बसले, बायका शेठ आहेत, नवीन काय, निलेश कुठे गेला? अरे उमेदवार आहेस ना तू? असा नम्र उमेदवार दुसरा कुठला असेल असं मला वाटत नाही. बिचारा काही लोकांच्यात बसलाय. आणि म्हणून निलेश होते, हे सगळे माझे मित्र आहेत. गेले अनेक दिवसापासून आम्ही एकत्र वावरतो आहोत, एकत्र काम करतो आहोत. आणि म्हणून यांना शुभेच्छा देण्याकरता म्हणून मी या ठिकाणी आलोय. मी तुम्हाला विनंती करतो, विनंती करतो की आता कुठल्याही भुलभुलैयावर जाऊ नका. समाजा समाजामध्ये दुही पसरवणाऱ्या लोकांच्या नादाला लागू नका. रोज येऊन काहीतरी फंडा एखादा नवीन सांगायचा, नवीन करायचा, त्या फंड्याच्या नावाला तुम्ही लागू नका. तर ही सगळी काम करणारी मंडळी, अनुभवी मंडळी एकत्र आली आहे. ती एकत्र आली आणि त्यातले प्रमुख जे लोक आहेत ते स्वतः या सगळ्या निवडणुकीमध्ये कुठेच नाहीये, कुठेही सगळे प्रमुख लोक निवडणुकीमध्ये नाहीये. तर हे सगळे लोक प्रमुख निवडणुकीमध्ये नसले तरी शहराचं भवितव्य आणि भविष्य आम्हाला घडवायचं आहे, ह्याच एका उद्देशाने एकत्र आलेले आहे, ह्याच एका उद्देशाने एकत्र आलेले आहे. आणि म्हणून मला सगळ्यांनी सांगितलं की यंदाचं वातावरण अतिशय चांगलं आहे. चांगलं आहे ना? नक्की. मग आता काय मतदान करायला नको का? होय मतदान करायला. वातावरण चांगलं आहे ते जोपर्यंत तुम्ही स्वतःहून मतदान केंद्रावर जात नाही आणि तुमचं मत किंवा तुम्ही त्या ठिकाणी Mashal आणि तुतारीच्या समोर बटन दाबत नाही तोपर्यंत वातावरण चांगलं आहे की वाईट आहे याच्या भ्रमात राहू नका, या भ्रमात राहू नका. घराघरातून एक एक माणूस वेचा, एका एका माणसाला भेटा, एका एका माणसाला त्या ठिकाणी समजावून सांगा. गेल्या कित्येक वर्षामध्ये ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे ती, आणि आम्ही सुद्धा या ठिकाणी ते काम करण्याकरता उभे राहिलोय आणि म्हणून आमच्या पाठीमागे तुम्ही आशीर्वादाने उभे राहा, अशा प्रकारची विनंती करा, असं मी विनंती आपल्या सर्वांना करतो. बाकी काय नाही विषय काय काय आहे आपलं?
विनंती तुम्हाला करतो. नगरविकास राज्यमंत्री म्हणून माने साहेबांनी काम केलंय, नगरविकास राज्यमंत्री म्हणून मी सुद्धा काम केलंय. आमच्या अनुभवाचा फायदा तुम्हाला शंभर टक्के हे शहर विकास करण्याकरता आम्ही मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आता शहरामध्ये खूप काळजीपूर्वक काम करण्याची गरज आहे, कारण जवळजवळ अठ्ठावन्न एकोणसाठ टक्के लोक हे आता शहरामध्ये राहत आहेत आणि म्हणून नागरी सुविधांच्यावर लक्ष अधिक अधिक दिला पाहिजे आणि ते देण्याचं काम या सगळ्या मंडळीच्या पाठीमागे उभं राहून आम्ही करू, हा विश्वास तुम्हाला द्यायला या ठिकाणी द्यायला आलोय. आणि एवढ्या लांबून आलोय की आपण सर्वांनी मशाल आणि तुतारी हे लक्षात ठेवा आणि या सगळ्या उमेदवारांना भरघोस मताने निवडून आणा असा आग्रह आणि विनंती करतोय. आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.